मेष राशी धक्कादायक चमत्कार. पाच ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत भाग्यशाली आठवडा सुरू होत आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मेष राशीच्या जातकांसाठी हा आठवडा चमत्कारिक आणि सकारात्मक ऊर्जा देणारा ठरणार आहे. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवण्याच्या मार्गावर असाल. मंगळ, गुरु आणि सूर्य यांच्या विशेष कृपेने तुम्हाला प्रगतीची नवी दालने उघडतील. यावर आपण आता सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक. आर्थिक स्थिती. धनप्राप्तीचे योग. या आठवड्यात आर्थिक स्थिती मजबूत होईल. नवीन प्रोजेक्ट्स आणि करारासाठी हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. जर तुम्ही व्यवसायात नवीन संकल्पना राबवत असाल तर यशाची खात्री आहे. मोठ्या प्रमाणावर लाभ मिळेल, विशेषतः व्यापाराशी संबंधित लोकांसाठी. उच्चाधिकाऱ्यांकडून तुमच्या कामगिरीचे कौतुक होईल, ज्यामुळे प्रमोशनचा मार्ग मोकळा होईल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना चांगले पर्याय मिळतील. ऑफिसमध्ये तुमच्या निर्णय क्षमतेचे आणि नेतृत्वगुणांचे कौतुक होईल. शेअर मार्केट, म्युच्युअल फंड किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा योग्य काळ आहे. जुनी अडकलेली आर्थिक कामे यशस्वीपणे पूर्ण होतील. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आनंद द्विगुणित होईल. अत्यधिक उत्साहात अनावश्यक खर्च करू नका. बिझनेस पार्टनरशी व्यवहार करताना स्पष्टता ठेवा. दोन. वैयक्तिक जीवन, नातेसंबंध व कुटुंब. तुमच्या कुटुंबात आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा व प्रेमाचा वास होईल. कुटुंबियांसोबत अधिक वेळ घालवाल. त्यांच्यासाठी एखादा सरप्राईज प्लॅन करण्याचा विचार करू शकता. वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद तुमच्यावर असेल, त्यामुळे घरातील आनंद वाढेल. तुमचा जोडीदार तुमच्यासाठी प्रेमळ व आधारदायक असेल. एकत्र वेळ घालवण्यासाठी योग्य संधी मिळेल, ज्यामुळे तुमचे नाते आणखी दृढ होईल. जर तुम्ही विवाहाच्या प्रतीक्षेत असाल तर हा आठवडा चांगल्या जोडीदाराच्या शोधासाठी शुभ आहे. नातेसंबंध जुळण्याची शक्यता आहे. नातेवाईक किंवा मित्रांशी बोलताना संयम ठेवा. लहान सहान गोष्टींवरून वाद होण्याची शक्यता टाळा. तीन. आरोग्य. चांगल्या आरोग्यासाठी उत्तम काळ आहे. हा आठवडा आरोग्यासाठी सकारात्मक राहील. जुने आजार किंवा समस्या कमी होतील. विशेषतः पचन आणि मानसिक तणावाशी संबंधित समस्या दूर होतील. नियमित योग, ध्यान आणि व्यायाम सुरू करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. कामाच्या ठिकाणी असलेल्या धावपळीमुळे थकवा जाणवू शकतो, पण तुम्ही त्यावर नियंत्रण मिळवू शकाल. तणावपूर्ण वातावरण टाळा. गोड पदार्थ किंवा जास्त मसालेदार अन्न खाण्याचे प्रमाण कमी ठेवा. चार. शिक्षण व करिअर. प्रगती आणि संधी. शिक्षण आणि करिअरच्या क्षेत्रात प्रगतीसाठी हा आठवडा अनुकूल आहे.
अभ्यासात एकाग्रता वाढेल, ज्यामुळे चांगले निकाल मिळतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळण्याची दाट शक्यता आहे. उच्च शिक्षणासाठी किंवा परदेशात जाण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. नवीन नोकरीसाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला तुमच्या आवडीच्या क्षेत्रात संधी मिळेल. नवीन कौशल्य शिकण्याचा विचार करा, ज्यामुळे तुमच्या करिअरला वेग मिळेल. ऑफिसमधील सहकाऱ्यांशी संबंध सुधारतील, ज्यामुळे कामाचा आनंद द्विगुणित होईल. अतिरिक्त जबाबदाऱ्या स्वीकारताना काळजी घ्या. पाच. प्रवास योग. नवी क्षितिजे. प्रवासाचा योग तुम्हाला नवीन दृष्टिकोन आणि संधींचा लाभ देईल. व्यवसायासाठी केलेला प्रवास फायदेशीर ठरेल. नवीन लोकांशी ओळख होईल, ज्यामुळे भविष्यात फायदे मिळतील. पर्यटनाच्या निमित्ताने कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. हे क्षण तुमच्या आयुष्याला आनंददायी बनवतील. प्रवास करताना महत्त्वाच्या कागदपत्रांची आणि पैशांची काळजी घ्या. सहा. भाग्यशाली घटक. आठवड्यातील प्रमुख ऊर्जा. मंगळ, गुरु आणि सूर्य ग्रह तुमच्या बाजूने सकारात्मक ऊर्जा निर्माण करतील. भाग्यशाली रंग लाल, ऊर्जेचे प्रतीक आणि पिवळा, समृद्धी व ज्ञानाचे प्रतीक. भाग्यशाली अंक तीन, सहा, नऊ, सात. उपाय आणि मंत्र. ग्रहदोष शांतीसाठी या आठवड्याचा संपूर्ण लाभ मिळवण्यासाठी खालील उपाय करा. एक. सूर्याची पूजा. रोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य द्या आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. दोन. हनुमानजींची उपासना. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन लाल फुलं आणि गोडधोड नैवेद्य अर्पण करा. हनुमान चालिसा पाठ करा. तीन. दानधर्म. गरजूंना लाल वस्त्र किंवा लाल फळे दान करा. गरिबांना अन्नदान केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढेल. चार. रुद्राक्ष धारण करा. मंगळ ग्रहासाठी लाल धाग्यात बांधलेला रुद्राक्ष धारण करा. पाच ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस हा आठवडा मेष राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत भाग्यशाली आहे. आर्थिक समृद्धी, वैयक्तिक आनंद, आरोग्य आणि करिअरच्या प्रगतीचा लाभ घ्या. ग्रहांचे अनुकूलता तुमच्या जीवनात मोठे बदल घडवेल. मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन तुमचं यश सुनिश्चित करतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.